हॅलो, हाय, नमस्कार. मी शुभांगी, तुमचं माझ्या preety shubhangi vlog चॅनलवर स्वागत आहे. तर चला, तुमच्यासोबत आज मी दुपारनंतरचं जे माझं किचनचं routine आहे ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि तर कधीतरी असं होतं की आपल्या किचनवर इतका पसारा होतो आणि त्यात आपली स्वयंपाकाची गडबड असती आणि भूकसुद्धा लागलेली असते आणि त्यावेळेस बघा असं किचनची हालत होऊन जात असती. तर सेम आज माझ्या तसं माझ्यासोबत पण तसंच झालं. आज थोडा उशीर पण झाला स्वयंपाक बनवायला आणि टाईम पण होत होता जेवण वगैरे करायला, त्यामुळे बघा इतका पसारा होऊन गेलेला किचनवरती. आणि तर म्हणलं तुमच्यासोबत मी आज शेअर करू माझं routine. आणि तसं पण मला आज किचन वगैरे पण क्लीन करायचं होतं पूर्ण, कारण की मी एक दोन दिवस आडच गॅस वगैरे धुवत असती. तर सारखं सारखं गॅस धुणं हे सुद्धा चांगलं नसतं, कारण की जे गॅसचं बर्नर असतं ना त्याच्याखाली पाणी जमा होऊन ते तर गंज लागते आणि तिथून गॅससुद्धा लीक होत असतो बघा. मग तर मी एक दोन दिवस आडच धुवत असते त्यामुळे. तर आता सर्वात पहिला मी किचनवरचा जो जेवढा पण पसारा आहे ना तो काढून घेतलेला आहे. तर सर्वात पहिला जे भांडे घासायचे आहेत ते बेसिंगमध्ये टाकलेले आहेत आणि तुमच्यासोबत मी kitchen tips पण शेअर करणार आहे, त्यामुळे आपलं ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनची पण घंटी वाजवायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ जे येतील ते तुमच्याकडे सर्वात पहिला पोहोचतील. तर आता बघू शकता तुम्ही, मी आज मिठाची भरणी वगैरे पण घेतलेली घासायला, कारण की ते खूप घाण झालेली बाहेरून वगैरे चिकट होऊन जाते आणि गॅसपाशी ठेवल्यामुळं काय होतं लवकरच चिकट वगैरे होतं भांडे डबे वगैरे ते आपले जे मसाल्याचे असतात ते. तर तर सर्वात पहिला मी आता किचन वगैरे क्लीन करून घेत आहे. आणि हे जे स्टाईल आहे, स्टाईलवर कसं जास्त करून धूर माती आणि त्याबरोबर आपण स्वयंपाक करतो त्याचा तेलकटपणा तो बसलेलाच असतो. पण आपण रेग्युलर आपला एक हात असला ना पाण्याचा तर इतकं घाण होत नाही. तर माझं तसंच असतं, मी रोज एक हात मारत असते फ फरशांवर वगैरे, पण मग एक दोन दोन दिवसाच्या आड मग मी पूर्ण असं स्वच्छ धुवून घेत असते असं आहे. कारण की डेली डेली करणं म्हणलं ना मला होत नाही, कारण की लहान दोघं पण पोरं लहानच असल्यामुळे ना रोज ह्याच्यामध्ये टाईम जातो, ह्याला तयार करणं, खाणं पिणं, त्या गोष्टीमध्ये भरपूर वेळ निघून जात असतो माझा. त्यामुळे मग मी एक दोन दिवस सोडून हे कामं करत असते बघा. आणि बाकी तर माझा दररोज एक हात असतोच बघा, गॅसवर असू दे, किचन कट्ट्यावर, सर्वीकडे छान असतो. पण मग हे कसं दोन दिवसाला केलं ना तर आपलं किचनसुद्धा छान असं चमकत राहतं. तर किचन हे आपलं स्वच्छ सुंदर असलं का नाही आपल्यालासुद्धा बरं वाटतं काम कोणते पण करायला. आणि त्यामुळे मग तर प्रत्येक गृहिणींचं अर्ध्याच्या वरचा दिवस हा किचनमध्ये जात असतो, त्यामुळे त्याला आपण नीटनेटके ठेवणे हे आपलेच काम आहे आणि दुसऱ्यालासुद्धा बघायला छान वाटतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं स्वच्छ ठेवायचं असतं. तर आता बघू शकता मी किचन कट्ट्यावरचं सर्व असं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर तिथं पुसून घेतलं. आणि जे आता जे सामान आहे माझं एक्स्ट्राचं खा किचनवर मी ठेवलेलं ते मी सर्व तिथं ठेवून दिलेलं आहे. आणि मी मनी प्लांट पण लावलेले, बघू शकता तुम्ही दोन लावलेले आणि मला खूप आवडतं झाडं वगैरे पण लावायला. तर मी मनी प्लांटची कटिंग लावलेली आहे. तर आता बघू ती कधी ग्रो होईल, ग्रो झाल्यावर तुम्हाला मी दाखवेल नक्की. आणि क म्हणतात ना शास्त्रामध्ये असतं बघा, पाणी आणि आग हे दोघं एक म्हणजे एक आजूबाजूला नसावे, ते कधी पण त्याच्यामध्ये ना एक झाड वगैरे ठेवलं ना तर वास्तूसुद्धा चांगलं राहतं. त्यामुळे मग मी एक मनी प्लांट तिथं ठेवलेला आहे बॉटलमध्ये घालून मस्त असं, आणि ती बॉटल वेस्टच होती, त्यामुळे म्हणलं चला आता ते लावून घेऊया. तर आता मी गॅस वगैरे पण स्वच्छ असं घासून घेत आहे आणि किचन कट्टा घासून घेत आहे. तर असं होतं ना, कपड्याने सुद्धा आपण पुसलो ना तर जे कोपरे असतात ना कोपऱ्यामधलं व्यवस्थित असं पुसलं जात नाही आणि तिथं जरा चिकटपणा पण होऊन जातो. त्यामुळे ना आपले तारेची जी घसणी असते ना त्याने छान असं घसलं ना सर्व असं छान निघतं. आणि तुम्ही बघू शकता किती घाण अशी मळ निघत आहे आणि एकदम मस्त असं चकाचक वाटतं बघा. आपण ज्यावेळेस किचन धुतो ना खूप भारी वाटतं. तर व्यवस्थित आपल्याला काने कोपरे मध्ये टाकून पाणीने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपले जे स्टँड असतात ना त्यांना पण स्वच्छ असं घासून घ्या, नाही तर धुवून घ्या छान असे, घाण नसतील तर जास्त. तर आता चला माझं मस्त असं साफ करून झालेलं आहे आणि आता मी तांब्याचं सुद्धा भांडं घासून घेणार आहे, कारण की तांब्याचं भांडं मी काही लवकर घासत नाही. तर आता तांब्याचं भांडं मी किती दिवसांनी घासते तुम्हाला सांगते, तुम्ही तर एक आठवड्यानंतर मी तांब्याचं भांडं घासत आहे आणि तुम्हाला वाटलं पण नसेल बघा किती छान असं चमकत होतं, म्हणजे इतकं घाणच होत नाही, कारण की आपल्याला पाणी वगैरे टाक, मी काय करते फक्त त्यातलं पाणी संपत आलं, अर्ध तळापाशी आलं आणि ते पाणी फेकते, त्याला थोडं धुवून घेते आणि त्यानंतर परत पाणी त्यात टाकून ठेवून देत असते असे. आणि मग आठवड्यातून एकदा मी छान असं त्याला घासून घेत असते. आणि पा तांब्याचे घा भांडे घासले का नाही इतके भारी चमकताना खूपच आणि खूप छान वाटतं बघा. आणि आपल्याला काय करायचे, त्याची चमक ही हमेशा राहण्यासाठी काय करायचे तुम्हाला सांगते मी. आपण जेव्हा पितांबरीने घासतो ना भांडे, त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, विम बार जेल जे असतं ना आपलं, ते घासल्यानंतर ना आपल्याला हातावर घ्यायचं आणि छान त्याला परत एकदा हाताने चोळून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, आपण जी पितांबरीने चोळलेलं आहे ना त्याची पॉलिश जात नसती आणि ती तशीच राहते. तर तुम्ही बघितलं ना मी किती आठ दिवसानंतर ना धुतलं तरी पण इतकं काय झालं नव्हतं, काळंसुद्धा भांडं पडलं नव्हतं, इतकं छान होतं. तर मी साधे आपली पितांबरीने करत आहे भांडे घासले ते पितांबरीचे, नाहीतर भैया पावडर वगैरे भेटती, पण मग मी पितांबरीने साफ केलेले मस्त असे चमकून राहतात आणि अशीच राहतात बघा भांडे. एक आठवडा तुम्ही लक्ष नाही दिलं तरी चालेल. आणि आता मी बिसलरीतलं पाणी त्यात टाकून देत आहे. तर हे जे तांब्याचं भांडं आहे ते माझ्या मम्मीने मला अधिक महिन्यामध्ये दिलं होतं आणि त्यात पाणी ना त्या भांड्यावाल्यांनी सांगितलेलं की सात ते आठ लिटर बसतं, पण मला तर वाटत नाही त्याच्यात ना पाच ते सहा लिटर बसत असेल पाणी. आणि एक दिवस आता उन्हाळा चालू झाला आहे ना, ते पुरतसुद्धा नाही एक दिवसभर, असं आहे. खूप पाणी पिलं जातं आणि ऊन इतकं कडक पडलं आहे ना खूपच जास्त. आता तर होळीनंतर ना अजून जास्त होईल. तर असो, आता मी करून घेत आहे, भांडे घासत आहे. तर भांडे घासताना तुम्हाला एक सांगते, सर्वांची एक सवय असते कोणाकोणाची, कारण की मी पण पहिल्यांदा बघि म्हणजे मी बघितलेले आहेत असे खूप जण करता. काय करता, खरकटे भांडे असतात बेसिंगमध्ये आणि ते एक एक घेऊनच घासून एका साईडला ठेवत असतात. पण तसं न करता काय करायचं, आपल्याला पहिला खरकटं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर ना आपल्याला ते भांडे पाण्याने स्वच्छ धुवून एका साईडला ठेवून घ्यायचे आहे किचन कट्ट्यापाशी. आणि त्यानंतर ना आपलं जे बेसिंग असतं ना त्या बेसिंगमधलं कचरा व्यवस्थित असं काढून घ्यायचं आणि त्या बेसिंगलासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं घसून घ्यायचं आहे एकदा, कारण की कसं आहे ना बेसिंग घसलं ना त्यातलं चिकटपणा सर्व निघून जातो आणि आपण जे भांडे ठेवतो ना ते सुद्धा चांगले राहतात. नाही तर काय होतं, बेसिंग घाण असलं आणि त्यात आपण भांडे घासून टाकलो आणि ते अजून जरा जास्त चिकट होता भांडे. तर असं तुम्ही एकदा करून बघा. तर आता मी भांडे वगैरे पटकन असे घासून घेतले. तर काचाची भरणी जी आहे ना ती हळूच मी घासून तिथं वरी कडप्यावर ठेवलेली, भांड्यामध्ये मिक्स नाही, नाहीतर काय होतं ते कधी काचाचे भांडे फुटताना काय आपल्याला कळत नाही. आणि काचाच्या भरणीमध्येच मीठ ठेवायला पाहिजे, चांगलं असतं. तर चला आता मी पटकन असे भांडे घासून घेत आहे. आणि भांडे घासता घासताच मध्ये फोन आलेला आणि मला काय कळालं पण नाही, कारण की ट्रायपोड हा माझ्यापासून लांब होता. तर मी आता भांडे वगैरे घासून ठेवून दिले. आणि त्यानंतर आपल्याला एक काम अजून लास्टचं करायचं असते किचन एकदम मस्त अजून चांगलं राहण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, कपडे एक छान असं पिळून घ्यायचं आहे स्वच्छ सुक्का करून आणि त्याला व्यवस्थित असं गॅस पुसून घ्यायचं आहे, किचन कट्टा पुसून घ्यायचा आहे. किचनसुद्धा आपलं मस्त सुकल्यासारखं राहिलं आणि वल्ला ठेवायचा नाही किचन कट्टा, नाहीतर मग काय होतं किचन कट्टा वल्ला राहिला ना असे डाग डाग बनता बघा. त्यामुळे किचन कट्ट्याला लास्टला एक कपडा छानसा असं मारायचा, स्वच्छ कपडा असायला पाहिजे तो बस. तर आता मी जे भांडे घासलेले आहेत ते सुकल्यानंतरच पूर्ण मांडणार आहे. आणि जे किचन कट्ट्यावर जो पसारा ठेवलेला तो जिथल्या तिथं खाली मी ठेवून दिलेला आहे. आणि माझं किचन क्लिनिंग मस्त असं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye, take care.